नमस्कार, मी Kiran, Global Maharashtra twenty four न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने मानपाडा पोलीस ठाणे यांचा लोढाहेवन विभागात पाहणी दौरा. डोंबिवली येथील लोढाहेवन निळजे येथे फळ विक्रेत्या पिशवीत लघुशंका करून त्याच घाणेरड्या हाताने फळ विक्री करत असल्यानं नागरिकांचा संताप अनावर झाल्यानं विभागात तणावाचं वातावरण. फळ विक्रेता पिशवीत लघुशंका करून त्याच हाताने फळ विक्री करत असल्याचा व्हिडिओ परिसरात व्हायरल होताच नागरिकांचा संताप अनावर होऊन परिसरातील नागरिकांनी फळ विक्रेत्याला चांगला चोप देऊन मानपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलं. विभागात फळ विक्रेता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एका कॉर्नरवर रस्त्यावर फळ विक्रीचा व्यवसाय बऱ्याच महिन्यापासून करत आहे. मात्र काही दिवसांपासून तो फळ विक्रेता विक्रीसाठी असणारी फळे व तिथे असणाऱ्या पिशवीत लघुशंका करून हात न धुता फळ विक्री करत असल्याचा संशय नागरिकांना होता. त्यामुळे काही जण त्याच्यावर पाळत ठेवून असल्यानं आज तो एका चित्रफितीत नेमका अडकला आणि ती चित्रफीत आज परिसरात व्हायरल झाली आणि नागरिकांचा संताप अनावर झाला. काही मिनिटातच ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच त्या ठिकाणी विभागात जमलेल्या लोकांनी त्या फळ विक्रेत्यास या प्रकरणी विचारणा केली आणि चोप देऊन थेट मानपाडा पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबत मानपाडा पोलीस प्रशासन फळ विक्रेत्याची चौकशी करून पुढील तपास करत आहेत. शिवाय आज मानपाडा पोलीस ठाण्यात सदर घटनेच्या बाबतीत संबंधित इसमावर गुन्हा दाखल करण्यात आला असं यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कादबाने यांनी स्पष्ट केलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विजय कादबाने यांनी आज मनसेचे विधानसभा अध्यक्ष श्री विनोद रतन पाटील व लोढाहेवन परिसरातील सर्व नागरिकांच्या समवेत फेरीवाला अतिक्रमण याबाबतीत भेट घेतली. आजच्या भेटीत महापालिका आयुक्त आणि पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने लोढाहेवन विभागात फेरीवाल्यावर योग्य ती कारवाई करून त्याबाबत नागरिकांना दिलासा मिळेल असाही शब्द श्री कादबाने साहेब यांनी यावेळी दिला. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Lodha Heaven, Nilje, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आज ह्या निळजे परिसरामध्ये एका इसमानं, फळ विक्रेत्यानं जो निंदनीय प्रकार केला त्या संदर्भात मानपाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. त्याला अटक पण करण्यात आलेली आहे. पण ह्या भागामध्ये विशेषतः बेकायदेशीर जे हॉकर्स आहेत तो मेन प्रश्न, ट्रॅफिक जाम करणे किंवा सोसायटीच्या लोकांना ज्या त्रास होणं, गाड्या लावायला सुद्धा जागा नाही, ज्या मालकाची घरं आहेत किंवा दुकानं आहेत, ज्यांचे स्वतःची दुकानं आहेत त्यांचा पण मार्केटवर परिणाम त्याचा होत आहे, असं सर्व नागरिकांनी आता तक्रारी केलेल्या आहेत. त्या संदर्भात महापालिकेशी आम्ही चर्चा करून त्यांच्यामार्फत कारवाई करण्याचं आता निश्चित केलेलं आहे. त्यासाठी योग्य तो सर्व बंदोबस्त पोलीस विभागातर्फे देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आपल्या त्या संदर्भात असेल त्याचं निराकरण योग्य वेळी योग्य पद्धतीने केलं जाईल. बरं झालं सांगितलं मला मगाशी, मी जेणेकरून काही कमतरता असेल ते करून टाकू.
सगळं सगळं तुम्ही म्हणाल ते तुम्ही म्हणाल सगळं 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 माणसांपासून माणसं प्रॉपर.
थोड्या वेळाने परत आपण बोलू, उद्याच्या प्लॅन करू पण सकाळपासून.
येस. हो हो.